शुक्रवारी रात्री सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातून महाराष्ट्राचं मन सुन्न करणारी बातमी समोर आली आहे. सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी राहत्या घरी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. आत्महत्येनंतर त्यांना तातडीने त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं, पण तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या हाताखाली काम करणारे डॉक्टर आणि स्टाफ यावेळी ढसाढसा रडले. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. शिरीष वळसंगकर यांनी शून्यातून आपलं विश्व निर्माण केलं होतं. त्यांनी स्वतःचं रुग्णालय स्थापन करून हजारो रुग्णांवर आजवर उपचार केले. सोलापूर जिल्ह्यातील प्रख्यात मेंदू रोगतज्ञ म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांनी मनाशी जो संकल्प केला तो संकल्प कायम पूर्ण केला. मात्र त्यांचं एक स्वप्न मात्र अधुरंच राहिलं आहे. त्यांना विमानाने संपूर्ण जग फिरायचं होतं, जगाचा प्रवास करायचा होता. यासाठी त्यांनी खास डबल इंजन डायमंड प्लेन देखील खरेदी केलं होतं. जगाचा दौरा करण्याची तयारी देखील सुरू केली होती. पण अशातच त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आपल्या राहत्या घरात डोक्यात गोळी झाडून जीवन यात्रा संपवली. गोळीबाराचा आवाज आल्यानंतर कुटुंबियांनी त्यांच्या रूमकडे धाव घेतली. त्यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना उपचारासाठी वळसंगकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. वळसंगकर हे त्यांचंच हॉस्पिटल होतं. याच हॉस्पिटलमध्ये ते मेंदू रोगतज्ञ म्हणून काम करत होते. शुक्रवारी त्यांना या अवस्थेत पाहून संपूर्ण स्टाफ हादरून गेला होता. डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. वळसंगकर यांच्या मृत्यूमुळे डॉक्टर आणि संपूर्ण स्टाफ ढसाढसा ढसाढसा रडायला लागला होता. कुटुंबियांनी देखील एकच आक्रोश केला. घटनेची माहिती मिळताच सोलापूर शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाला असून तपास करत आहेत. वळसंगकर हॉस्पिटलसमोर नातेवाईक आणि मित्रमंडळींनी मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. वळसंगकर हे प्रसिद्ध डॉक्टर होते. त्यांनी इतक्या टोकाचं पाऊल का उचललं हे मात्र अद्याप कळू शकलं नाही. पोलीस या प्रकरणाचा सर्व अंगाने तपास करत आहेत.